नमस्कार मंडळी,
तर स्वागत आहे सोनूज पप्पाच्या व्हिडिओच्या ब्लॉग मध्ये तुमचं.
आता 6 वाजले पहा संध्याकाळचे आणि आम्ही चाललो सिल्लोडला.
उजरा फुटवेअर आहे तिथं, त्याची ऍड करायला.
हा एक
चपलाचं दुकान आहे बघा ते.
महेंद म्हणून आहे, हे बहुतेक भोकरदनचेच आहे.
हा
त्यांचा एका आयडीहून मला निगेटिव्ह कमेंट येत होत्या, ते मी ब्लॉक केले.
हा,
तर आता दुसऱ्या याच्याहून येऊ राहिले आयडीवरून
काय आता कमेंट?
निगेटिव्ह येत्या, एवढे पैसे कुठून येऊ राहिले तुम्हाला, फुकटचे घर वगैरे बांधू राहिले, लॅपटॉप घेऊन राहिले, तर फुकट तर येत नाही आहे का नाही? फुकट येतं का?
हो, गाय आली होती समोर गाडी.
हा तर भाऊ ध्यान आहे ना पुढं. फुकट येते का सोनूची मम्मी पैसे?
ताईला येत असेल.
तर आपल्याला येत नाही ना.
हा तर ताई कसं आहे, फुकट पैसे कोणालाच येत नाही बघा, कष्ट केल्याशिवाय पैसे येत नाही.
हा बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. तर आता माझी मुलगी,
पैसे कुठून येते ते सांगतो तुम्हाला. आता आम्ही जे आहे ना तर गणेशचा म्हणजे निकिताचे व्हिडिओ पाहता ना तुम्ही, त्याचा एक प्लॉट आहे घ्यायचं होता आम्हाला आहे ना, त्यांच्याकडे आम्ही पैसे जमा केले ते 4 लाख रुपये, तर त्यांचं काम नाही झालं पुढचं, मग ते आम्ही परत घेतले आहे ना.
बरोबर बरोबर.
मग त्या पैशात आम्ही हे घराचं काम चालू केलं,
तर ते आमचे पैसे 4-5 वर्षापासून आम्ही जे थोडे थोडे साचवत होतो ते पैसे होते ताई, ते बचत.
बचत, बरोबर आहे. मग नंतर आता काही आता मक्का विकला, बरोबर आहे, काही आम्ही कमवतो 20, 30, 40 हजार रुपये महिन्याचे, काही आमच्यावर व्याजाचे पैसे आहे ना, काहीच्या वाजता ठेवले, सोनाराचे पैसे,
बरोबर आहे. तुम्हाला वाटत नाही का? हे बघा बरं, नकली कानातले घालते मी
हा तर हे असे पैसे जे आहे तर जमा करू राहिलो आम्ही. आता डीसी उचलणारे,
हाराशीची, आणि ते पण कमी याच्यामध्ये.
हा लॉस मध्ये, तर असं करून पैसे करणं पडते ना, फुकट नसते येत ते पैसे.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
फक्त आता सोनूच्या मम्मीची इच्छा आहे की
चांगलं घर पाहिजे म्हणजे,
हा एकदाच काम होतं बा, म्हणून आता चला तरी 2-3 लाख रुपये तरी जास्त आहे ना, जास्त पण कमी नाही, कर्ज होऊ राहिलं.
आणि नाही ना फेडू आम्ही ते हळूहळू. पण काय आहे बरं का, एकदा जर घराचं काम मागं पडलं ते परत होत नाही प्रत्येकाचं आहे.
हा
त्याच्यामुळे आताच दोन पैसे असं वाटतं लाव आणि दमादमाने आपण त्याचं कर्ज फेडू.
हा तर ह्याचे महेंद आहे ज्यांनी कमेंट करताय, तर सगळ्या कमेंट निगेटिव्ह राहतात, त्या बी दाखवतो मी तुम्हाला स्क्रीनवर.
दाखवा दाखवा.
पोरगी काळीचे, तुम्ही असंच करता तसंच करता, वेगळ्या वेगळ्या जेवढ्या बी कमेंट केल्या सगळ्या निगेटिव्ह. हा, एक कमेंट अशी बी आलती की इतकू शकले अकराला काय घेऊन हिंडता ते दुकानाची जाहिरात करायला, पैशासाठी हिंडावं लागतं ना.
बरोबर आहे.
तेव्हा आता दोन पैसे येईन का नाही. तर आता आम्ही जाहिरात करायला चाललो सिल्लोडला, गुजरा फुटवेअर आहे. ते काही लय मोठे पैसे देत नाही, पण त्यांची 2-3 महिन्याला जाहिरात राहते, तर त्याच्यामुळे मग जावं लागतं, आहे का नाही ग?
बरोबर आहे.
हा, तर चला मग तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर आता, आहे ना.
चला.
चला. तर हे उजरा फुटवेअर म्हणून बुटाचं दुकान आहे, चपला बुटाचं दुकान सिल्लोडमध्ये. तर याची जाहिरात करायला येईल आज आम्ही इथं. मोठं दुकान आहे, यांच्याकडं ऑफर चालू आहे सध्या. आणि ही गर्दी पहा. हे जेंट्सचं सेक्शन होतं, हे इकडं लेडीजच्या चपला बुटाचं, लहान लेकराच्या चपला बुटाचं सेक्शन आहे. तर हे बघा केवढं मोठं दुकान आहे.
चपला बिले छान आहे, सेल मध्ये चालू आहे, तर मलाच घेऊन जावं राहिले बघा चपला.
तर 200ला एक आणि 300ला दोन जोडे.
फारच मस्त आहे. जोडी आहे, तर डेली यूज साठी पण आहे, फंक्शन साठी पण आहे, तुम्हाला जशा पाहिजे तशा आहे. दाखवते त्यांना. जर सिल्लोडमधून कोणी आपले व्हिडिओ बघत असेल ना तर या बरं का, तर हे बघा क्वालिटी पण खरंच खूप चांगली आहे.
हा, हे पूर्ण लेडीज सेक्शन आहे इकडं.
हो,
हे बघा, हे इकडं हे लहान पोरांचे वगैरे बघू शकता केवढं दुकान आहे. आणि अजून थांबा, तुम्हाला जेंट्सचं दाखवतो मी. हा, आणि हे इकडं जेंट्सचं सेक्शन आहे बघा, पहा केवढं दुकान आहे. बुटात पण 200 रुपयेचा एक आणि 300 रुपयाचे दोन अशी सुरुवात आहे. तर चांगल्यात चांगला बूट तुम्हाला तरी बी 400-500 रुपयात बसू शकतो. तिथं व्हिडिओ वगैरे बनवला आम्ही. त्यानंतर आलो बघा द्वारकादास शामकुमार साड्याचं कपड्याचं दुकान आहे सिल्लोडमध्ये. मॉल एवढं आहे लगे मोठं लट. तर इथं आम्हाला साडी घ्यायची आहे. आमच्या श्रीरामपूरच्या चिंगीताई आहे, त्यांचा वाढदिवस आहे 3 तारखेला, तर त्यांना वाढदिवसाला साडी घ्यायची आहे आपल्याला.
ही साडी घेतली बघा ताईसाठी आपण गिफ्ट.
हा, अजून काही बिल झालं नाही, त्याच्यामुळे किंमत काही माहीत नाही, सांगतो तुम्हाला नंतर. आणि
हे सगळे आपले फॉलोअर मंडळी आहे.
हा द्वारकादास श्यामकुमार इथला स्टाफ मंडळी आहे, सगळे ओळखते आम्हाला, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर चला त्यांच्यासोबत फोटो घेऊ आता. या नाही माणसं मागं राहिले होते, या. काय ऑफर चालू आहे सध्या तुमच्याकडं?
1000ला 5 शर्ट.
काय
1000ला 5 shirt, buy one get one free.
1000 रुपयात 5 शर्ट,
ही साडी 2000ची 1000 रुपयाला बसते.
2000ची साडी 1000ला.
1000मध्ये 3 साड्या.
1000मध्ये 3 साड्या.
बापरे.
1000मध्ये 3 पण साड्या आहे.
तर 2000ची साडी 1000ला आणि
1000मध्ये 3 पण साड्या.
कोणाला जर लागल्या तर 1000त 3 साड्या पण यांच्याकडे उपलब्ध आहे. एकदा ॲड्रेस सांगा.
शेवंताबाई मंगल कार्यालय.
द्वारकादास शामकुमार.
नर्मदाबाई मंगल कार्यालय, भोकरदन रोड, सिल्लोड.
हा, तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर चला, धन्यवाद, बाय. उद्या पाहायला भेटेन तुम्हाला व्हिडिओ. तर आलो पहा आम्ही घरी.
मला सोडून गेल ते असं सांगू राहील ती तिच्या आत्याला त्या पा.
<laughs> हिला नाही आणलं का काही आपण बाहेरून?
येईल, काहीच नाही आणलं. अहो, ज्याची ऍड करायला जातो ना आपण उजरा फुटवेअरची, आतापर्यंत त्यांनी हिला दोन चपला दिलेल्या आहे. मग आता दरवेळेसच गेल्यावर कशी चपला आणा?
हा, आज पण त्यांनी ही चप्पल दिली कमी किमतीत, पण ही ओरिजिनल आहे.
हा,
कशाची? स्पार्कची. तर ही चप्पल सोन्याला सोन्याला.
त्याच्यावर नाव आहे.
आणि हे सोनूच्या मम्मीने 150-150 रुपयात आणले.
हा, या म्हणजे माझ्याकडे होत्या अशा डिझाईनच्या, अशा ह्या आणल्या 150-150 मध्ये वापरायला.
150 150त आणल्या अशा.
हा,
तर असं आहे. आणि ही साडी चिंगीताईसाठी आहे ना?
दाखवते आतमधून. बघ, दाखवलेली तशी पण छान आहे.
हा, दाखवलेली आम्ही. तर हा, त्यांच्या चॉईसनं घेतली.
त्यांच्याच आवडीने घेतली.
मा स्वयंपाक झाला का?
हा, झाला ना.
काय केली भाजी?
बेसन केलं आणि पोळ्या केल्या.
बेसन आणि पोळ्या आज.
हा.
ओके.
तर इकडं बघा, समू खेळतीये. अगं बाई, अगं बाई, आले पिलो आय. चाल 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 चाल.
घे म्हणते ती, घे मला घे.
नाही, आता आम्ही जेवण करतो. तर हे बघा, इकडं ताट वाढलेलं आहे आईना.
हे माझं, हे शिवकन्याचं आणि हे सोनूचं.
तर हे बघा, बेसन केलेले, चपात्या केलेले आईनी. तर आमच्या तिघाचे ताट असे वाढलेले. तर आम्ही घेतो आता जेवून. आणि सोनूच पप्पाला एका ठिकाणी आमंत्रण होतं जेवायचं, तर ते गेलेले जेवायला. तर मग या जेवायला. इकडं बघा, समू खेळती ताई. समू, तुझं जेवण झालं का? झालं का?
समू गेलती का? तुम्ही गेलते का? तेव्हा समून जेवण केलं ना, डबल तिला भूक लागली, तिला डबल जेवण करणं लागल.
हा, तर मी गेले होते, तर सीतानी आईने तिला खाऊ घातलं बघा इकडं. आणि ती तिचे तिचं आता खेळू राहिली शांत. आणि सोनूचा अभ्यास झाला वाटतं लॅपटॉपचा.
आता झालं माझं सगळं, आता मी पुसून पासून सगळं लावून सेटअप करून बॅग मध्ये ठेवून देतो.
आम्ही काल एका ठिकाणी गेलो होतो, ते डॉक्टर आहे बघा त्यांच्या इथं. तर ते मला बोलले की सोनूला फक्त क्लासपुरतंच लॅपटॉप द्या जा, त्याला जास्त वेळ लॅपटॉप द्याजू नका. तर बरोबर बोलले का ते?
हा, क्लास पुरतच
कारण त्याचा क्लास वगैरे झाला की लगेच त्याला ठेवून द्यावं लागतं, रिकामी कामं त्याच्यात गेम वगैरे त्याला खेळा देऊ नका असं ते सांगत होते. तर इकडं त्याचं झालं बघा अभ्यास वगैरे, त्यांना आता बंद केला. आणि ही बॅग आहे, ह्या बॅगेमध्ये ठेवत असतो तो. आणि त्याला अजून इकडचं काही जमत नाही, तर ते दुसऱ्या माऊसनी करतो आहे ना.
हा, थोडं जास्त शिकावं लागेल, सध्याच मी माऊसनीच करतो.
हां, तर तो सध्याच हां, तर आणि इकडं बघा, आईने वाढलेले ताट.
शिकतोय आता मी याच्यावर टच पॅडवर.
या जेवायला.
तर या म्हणता येतं जेवायला, तर या बरं जेवायला मग बेसन भाकरी खायला. तर आम्ही बेसन केलेलं आहे बघा आणि चपात्या. तरी
आज गडबड सरबडच केलं जरा पोरगी.
हा, तर कारण की समूह घरी होती, त्याच्यामुळं मग बेसन चपात्याच केलेले आहे. आणि आता आम्ही घेतो जेवून. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय बाय.